काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहरात हजारो कोटी रुपयांचा विकास निधी राज्य सरकारकडून दिला जातो. मात्र याच पंढरपुरात वारीच्या पार्श्वभूमीवर ठेकेदारकडून ओबाड धोबाड रस्त्याचं काम केलं जातं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपूर नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या इसबावी भागामधील विठ्ठल रुक्मिणी विसावा मंदिर ते हरिनयन पार्क रोड या चार कोटी रुपयांच्या डांबरीकरण रस्त्याचं काम होय. हे काम निकृष्ट दर्जाचं होत असून सुरुवातीला या कामाच्या ठेकेदारानं सदर काम अनेक दिवस रखडून ठेवून त्यानंतर आषाढी वारीच्या तोंडावरती घाईगडबडीत करत आहेत. हे काम वर्क ऑर्डरनुसार केल्याचं दिसून न येता या डांबरीकरणाचं काम नियमबाह्य तसेच रस्त्यालगत असलेले गटार वेडेवाकडे व महावितरणच्या रस्त्यावर पोलही शिफ्टिंग न करता काम केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संबंधित कामाची पंढरपूर नगर परिषद मुख्याधिकारी यांनी चौकशी करावी, अन्यथा गुन्हा दाखल करणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी दिला. तसेच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी देखील पंढरपूर शहराच्या विकासाकडे लक्ष देऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी. कोणाच्या सांगण्यावरून तीस मीटर रस्ता गायब केला आणि रुंदी कमी केली याचं उत्तर द्यावे, असा आक्रमक भूमिका शहर अध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी घेतलाय. तर पाहुयात काय म्हणाले ते.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात विकास कामाचा धूमधडाका सुरू आहे. आज अ, तुमच्या प्रभागात देखील अ, रोड काम चालू आहे, काय सांगू शकाल?
आता आपण पाहतोय इसावा मंदिर ते साबेना रस्ता जे चालू काम केले, हे काम चार महिन्याखाली उकरून ठेवले ते ऐन टाम पावसाळ्या टायमाला ह्यांनी आठ दिवसात काम उरकले. हे जे कामाचे एस्टिमेट आहे त्याप्रमाणे काम नाही. ह्या कामाच्या रस्त्याची लांबी रुंदी लांबी आहे आठशे तीस मीटर, ह्यात आठशेच मीटर भरलेले आहे, तीस मीटर यांनी गायब केलेले आहे. तसेच गटरी जे आहे ती निष्कृत दर्जाची आहे, आता काम चिरलेलं आहे. ह्याने रात्री पावसा टायमाला ह्याने ऑइल मिक्स डांबर ओतून ह्याने हे डांबरी काम केलेलं आहे. माझी एक नगरपालिका प्रशासन मुख्याधिकाऱ्याला विनंती आहे, हे तुम्ही जातीने लक्ष घालावे, अन्यथा आम्हाला वंचित बहुजन आघाडी वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल, तसेच आपल्यावरही गुन्हा दाखल करावा लागेल. तसेच आज पाहतो आपण आपले लोकप्रतिनिधी समाधान आवताडे साहेब, आज तुम्ही लोक लोकप्रतिनिधी आहात, परंतु आपण ग्रामीण भागामध्ये एक ठिकाणी असे रस्ता खराब झाला तर आपण त्याच्यावर कडक कारवाई करून तो रस्ता व्यवस्थित करून घेतला. मग आपण ह्या पंढरपुरातले आपण लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आहात, ह्या येथील जनतेचे आपल्यावर काय तर आशा आहे की हा आपल्याला लोकप्रतिनिधी आपला आहे, परंतु तुमचं काही लक्ष नाही. तर माझी एक विनंती आहे आवताडे साहेब, आपल्याला आपण जातीने लक्ष द्या. का तुम्हाला कोणी सांगितलंय का पंढरात लक्ष घालू नका, तुम्ही मंगळला फक्त बघा, अशी काही करू नका. तुम्ही सध्या स्थितीला तर तुम्ही पंढरपुरात लक्ष घातले पाहिजे. माझी एक विनंती आहे समाधान आवताडे साहेब, तुम्हाला जातीने तुम्ही लक्ष घाला घाला, फक्त मंगळकडे लक्ष देऊ नका.
या रोडसाठी तुम्ही संबंधित काय आंदोलन वगैरे छेडणार आहात का?
जर या कामाची व्यवस्थित नगरपालिकेने प्रशासनाने दखल नाही घेतली तर आम्हाला वंचित बहु बहुजन आघाडी वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल, याची नोंद घ्यावी.